Bigg Boss मराठीचा यंदाचा पर्व चांगलाच गाजताना दिसतोय. ॲक्टर्स, इन्फ्लुएन्सर्स, हिंदी रियालिटी शोचे कंटेस्टंट, कीर्तनकार, रॅपर अशी सगळी भट्टी एकत्र या पर्वात जमून आली आहे. पण याचमुळे बिग बॉस मराठीमध्ये फक्त मराठी कानावर पडत नाहीये. मध्ये मध्ये इंग्रजी आणि हिंदी भाषा यांचा जास्त प्रमाणात वापर होतोय, अशी तक्रार बिग बॉस मराठीच्या चाहत्यांकडून होताना दिसते. तर Nikki तांबोळीकडून इंग्रजी जास्त बोललं जातंय असंही म्हटलं जातंय. पण कालच्या म्हणजेच 1 ऑगस्टच्या भागात जेव्हा निक्की भांडता भांडता इंग्रजी बोलत होती तेव्हा अगदी शांतपणे सूरज तिला म्हणाला, इंग्रजी नका ना म्हणू. आणि त्याच्या या स्टँडने चाहते त्याच्यावर खुश झाले. तर तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.